नमस्कार, मी Dr. Anuprita Burande, consultant obstetrician आणि गायनेकॉलॉजिस्ट, neo-WOMAN क्लिनिक येथे. आज आपण प्री कन्सेप्शनल पिरियडमध्ये म्हणजे pregnancy, गर्भधारणा होण्याआधी काय नियोजन व काळजी घेतली पाहिजे याबद्दल बोलणार आहोत. गर्भधारणा हा रोमांचक असा प्रसंग एखाद्या couple च्या आयुष्यातला असतो. सो हा रोमांचक असा प्रसंग हा भरपूर साऱ्या प्रश्न आणि अनिश्चित अशा गोष्टींनी भरलेला असू नये असं आपल्याला वाटतं. त्यासाठी आपण या गर्भधारणेच्या आधी काही काळजी व काही नियोजन केले पाहिजे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. सो बऱ्याचदा आपण असं बघतो की गर्भधारणा जी होते ती अनियोजित स्वरूपात होते. बऱ्याचदा ही अनप्लॅन्ड म्हणतो आपण त्या प्रकारची असते. गर्भधारणा अनियोजित प्रकारे झाल्यामुळे त्याचे परिणामही त्याच्यावर गर्भधारणेवर वाईट स्वरूपात होतात, जसे की बाळाची वाढ नीट न होणे, वाढ खुंटणे आणि आईला बऱ्यापैकी काहीतरी आजार उद्भवणे pregnancy मध्ये. सो हे सगळं आपल्याला जर थांबवायचं असेल, या सगळ्यांची काळजी घ्यायची असेल तर ती काळजी आपल्याला गर्भधारणेच्या आधीच सुरू करायला हवी. सो यामध्ये आपण एक काही इम्पॉर्टंट गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपण हे सगळं एकदम सुरळीत आणि आपली गर्भधारणा ही आपली स्वास्थ्यपूर्ण होऊ शकते. सो त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण आपला आहार हा संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आपण योग्य प्रकारच्या फळे, पालेभाज्या, पूर्ण धान्य आणि कडधान्य प्लस प्रथिने आणि दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे सेवन केले पाहिजे. नियमित व्यायाम हाही इम्पॉर्टंट असतो, ज्यामध्ये आपण 30 मिनटे रोज चालणे, स्विमिंग करणे असे व्यायाम करू शकतो. तसेच आठवड्यातून 2 ते 3 वेळा मसल स्ट्रेंथनिंगसाठी एक्सरसाइज करू शकतो. अनियोजित गर्भधारणा टाळण्यासाठी आपण कॉन्ट्रासेप्टिव्ह मेजर्स वापरले पाहिजे, ज्यामुळे की अनियोजित गर्भधारणा व त्याच्यामुळे होणारे परिणाम टाळू शकतो. तसेच गर्भधारणेच्या आधी आपण काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, जसे की अल्कोहोल आणि स्मोकिंग. सो या दोन्ही गोष्टीमुळे तुमच्या गर्भधारणा राहण्यासाठी व गर्भधारणेमध्ये होणारे दुष्परिणाम टाळू शकतो. काही समस्यांचे निदान आपण या पिरियडमध्ये करू शकतो, जसे की थायरॉईड, डायबिटीज, PCOS. काही टेस्ट केल्यानंतर आपल्याला यांचे निदान होते व या आजारांवर आपण योग्य वेळी उपचार करून ते आजार नियंत्रित आणून त्या आजारांमुळे होणारे परिणाम आईवर व बाळावर टाळू शकतो. अशा प्रकारे काही छोट्या छोट्या सिम्पल स्टेप्स घेतल्यानंतर आपण गर्भधारणा ही तर आपली मेमोरेबल होतेच, पण बाळालाही आपण हेल्दी असं ठेवू शकतो.